नमस्कार मित्रांनो, आज आहे भोगी आणि भोगी सणाचे आपण महत्व पाहू. भोगी म्हणजे काय? तर भोगी म्हणजे भोग दाखवणे, म्हणजे नैवेद्य दाखवणे. या काळामध्ये जे पीक येतं ते देवाला अर्पण करणे, त्याचा नैवेद्य दाखवणे, याला भोगी असे म्हणतात. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाचे स्मरण केले जाते, कारण इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावीत म्हणून प्रार्थना केली होती आणि ती पिकं वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. या दिवशी इंद्रदेवाची पूजा करतात. तसेच या दिवशी हिवाळ्यातील ताज्या भाज्यांपासून निरनिराळ्या भाज्या तयार करतात, तीळ घालून भाकरी तयार करतात आणि त्याचा नैवेद्य देवाला दाखवतात. तसेच काही ठिकाणी या दिवशी अग्नी प्रज्वलित करून काही धान्य अग्नीमध्ये समर्पित करतात, त्यालाच दक्षिण भारतात पोंगल असे सुद्धा म्हणतात. पृथ्वीवरती समृद्धी यावी, चांगला पाऊस पडावा, भरभराटीचं जीवन मिळावं, आनंद यावा यासाठी इंद्रदेवाची पूजा केली जाते. म्हणून काही ठिकाणी या दिवसाला इंद्रण असे म्हणतात. तर मित्रांनो, या भोगीच्या सणाचे महत्व आपल्याला कसे वाटले ते जरूर कळवा व संक्रांतीच्या व भोगीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आपले Bharat Sanskruti या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत.